करुणा शीतलहृदयं पय्यापजोत्तविहत्तमं सनरामरलोकगुरु वंदे सुगतं गति विमुत्तमं। संपूर्ण जगाला ज्यांनी सुखशांती मानवतेचा संदेश दिला, असे विश्व शांतिदूत महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या तिसऱ्या बौद्ध धम्म परिषदेचे उद्घाटक पूज्य भिक्खू डॉक्टर खेमधम्मोजी महाथेरो, या धम्म परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर उपगुप्त महाथेरो पूर्णा, या धम्म परिषदेला उपस्थित आदरणीय भिक्खू डॉक्टर इंदवंशजी महाथेरो, या धम्म परिषदेचे संयोजक भिक्खू शीलरत्न थेरो, भिक्खू गगनबोधी आणि बौद्ध भूमी प्रशिक्षण केंद्र, नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट मुदखेड, सर्व भीमनगर, अशोकनगर, नवी आबादी, रेल्वे कॉलनी आणि लुंबिनीनगर, समतानगर, सिद्धार्थनगर, महामाया महिला मंडळ, नवयुवक उपासक उपासिका आणि समस्त मुदखेड येथील सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका आणि बाहेरगावून आलेले सर्व या धम्म परिषदेला उपस्थित सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका, बालक तथा बालिकांनो, बौद्ध धम्मामध्ये धम्म परिषदेच्या या धम्म देशनेला अतिशय महत्त्वाचं स्थान असते. एकदा भगवान बुद्धांनी राहुलाला उपदेश केला बघा. म्हणजे भगवान बुद्धामध्ये किती करुणा होती यातून आपल्याला दिसून येतं की भगवान बुद्ध राहुलाला म्हणतात, राहुला, तू सदैव मैत्रीची भावना करत राहा. मैत्रीची भावना केल्याने माणसाच्या मनामध्ये जी घृणा असते, तिरस्कार असतो, तो निघून जात असतो. आणि म्हणून आपण दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये आपण सकाळ संध्याकाळ 5 मिनिट, 10 मिनिट आपल्या विहारामध्ये, आपल्या घरी बसल्या बसल्या मैत्रीची भावना केली पाहिजे. मी सुखी हो, माझं कल्याण हो, माझं जयमंगल हो, मला आयुष्य लाभत राहो, मला आरोग्य लाभत राहो, मला सुख शांती लाभत राहो, अशी स्वतःवरही मंगलमैत्री करत राहावी आणि सर्व प्राण्यांच्या प्रती मंगलमैत्रीची भावना करत राहावी. आणि अशी मंगलमैत्री केल्याने आपल्याही मनातील घृणा, आपल्याही मनातील तिरस्काराची भावना निघून जाते. राहुल हा छोटासा बाळ होता. या छोट्याशा बाळाला भगवान बुद्धांनी हा उपदेश केला. त्याच्यानंतर भगवान बुद्ध म्हणतात राहुलाला, राहुला, तू करुणेची भावना कर. आणि करुणेची भावना केल्याने तुझ्या मनातली जी काय अशांती असते ती अशांती निघून जाईल. म्हणजे आपण जर करुणा केली, दया भावना केली, तर दया भावना केल्यानंतर आपल्या मनामध्ये जे अशांत असते आपलं मन, ते अशांत मन राहत नाहीये, असाही उपदेश भगवान बुद्धांनी राहुलाला केलेला आहे. पुढे भगवान बुद्ध म्हणतात, राहुला, तू मुदिताची भावना कर. मुदिता म्हणजे आपलं चित्त, आपलं मन नेहमी प्रसन्न ठेव. ही प्रसन्न मन ठेवल्यामुळं काय होते की आपल्या मनामध्ये जी अनास्था असते ती अनास्था निघून जाते. आणि म्हणून पुढे भगवान बुद्ध राहुलाला म्हणतात की राहुला, तू उपेक्षेची भावना कर. उपेक्षेची भावना केल्यानंतर तुझ्या मनामध्ये जो क्रोध असतो तो क्रोध निघून जाईल. आणि म्हणून तू उपेक्षेची भावना कर. आणि उपेक्षेची भावना केल्यामुळे तुझ्या मनामध्ये क्रोध राहणार नाहीये, राग राहणार नाहीये. याही पुढे जाऊन बुद्ध भगवान म्हणतात की राहुला, तू अशुभतेची भावना कर.
म्हणजे सारं शुभ शुभ पाहू नको, तर तू अशुभतेची भावना कर आणि अशुभतेची भावना केल्यामुळे तुझ्या चित्तामध्ये, मनामध्ये आसक्ती राहणार नाही. म्हणजे आसक्ती जर आपल्या चित्तातून, मनातून म्हणजे आसक्ती काढून टाकायची असेल तर आपण अशुभतेची भावना केली पाहिजे. शरीर नाशवंत आहे, अनित्य आहे, नश्वर आहे, मरणधर्मी आहे, या शरीरामध्ये काही चांगलं नाही आहे, अशी अशुभतेची भावना कर आणि अशुभतेची भावना केल्यामुळे आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये आसक्ती राहणार नाही. पुढे भगवान बुद्ध राहुलाला म्हणतात, राहुला, तू अनित्य संज्ञेची भावना कर. अनित्य संज्ञेची भावना केल्यामुळे राहुला तुझ्या चित्तामध्ये, मनामध्ये अहंकार राहणार नाही. आणि हा उपदेश भगवान बुद्धांनी राहुलाला केलेला आहे. आणि म्हणून जसा भगवान बुद्धाने राहुलाला उपदेश केला, तसा आपणही आपल्या मुलाला, आपल्या परिवारावरती मुलाला आपला धम्माचा संस्कार टाकला पाहिजे. आणि म्हणून धम्माचा संस्कार हा किंवा उपदेशाच्या माध्यमातून आपलं मन परिवर्तन होत राहते आणि मन परिवर्तन झालं की आपलं चित्त शुद्ध होते, धम्माच्या मार्गाला लागते. आणि म्हणून भगवान बुद्धांनी जसं राहुलाला आता पय्या वंश भंतेजी म्हणाले की जसं भगवान बुद्धांनी राहुलाला धम्माचा वारसा दिला, धनसंपत्तीचा वारसा दिला नाही. सिद्धार्थ गौतमाच्या घरी किंवा राजा शुद्धोधनाच्या घरी सोन्याचा नांगर चालत होता, शेती जमीन जुमला होता, राहायला तीन राजमहाल होते, सुंदर असं घर होतं, परंतु राहुलाला कोणता वारसा दिला? तथागताने की धम्माचा वारसा दिलेला आहे. आणि मग आपणही आपल्या बालकावरती, आपल्या परिवाराला जर धम्माचा वारसा दिला तर त्या धम्माच्या वारसाने आपला परिवार सुखी होतो आणि जिवंतपणी अजरामर होतो आणि मृत्यूनंतर सुद्धा आपण अजरामर होत असतो. आणि म्हणून सम्राट अशोकांनी बुद्ध धम्म स्वीकारल्यानंतर एक गोष्ट आपण बोलली पाहिजे, सांगितली पाहिजे की सम्राट अशोकांनी बुद्ध धम्माचा स्वीकार केल्यानंतर आपले सारे बौद्ध तीर्थक्षेत्र पाहिले होते आणि बौद्ध तीर्थक्षेत्र पाहून त्यांनी काय केलं की सारे बौद्ध तीर्थक्षेत्र पाहिले आणि त्या त्या भगवान बुद्ध जिथे जन्मले असतील तिथे सिंहस्तंभ कोरला, बुद्धगयेला महाविहाराची निर्मिती केली. आज बुद्धगयाला जिथे आपण भगवान बुद्धाचा इतिहास पाहतो, सिद्धार्थ गौतमाला जिथे ज्ञानप्राप्ती झाली तो बोधिवृक्ष आजही साक्षीला आहे.
सम्राट अशोकाने बांधलेला महाविहार आजही तिथे उभा आहे. देश विदेशातील लोकांनी तिथे सोन्याचा कळस चढवलेला आहे. हे आपला इतिहास असताना सुद्धा आजही ते बुद्ध विहार, महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये नाही आहे. आणि म्हणून धम्म परिषदांमधून अशा पद्धती जागृती झाली पाहिजे की बौद्धांचं जे महाबोधी विहार, महाविहार आहे ते बौद्धांच्या ताब्यामध्ये असलं पाहिजे, बौद्धांच्या हक्कामध्ये असलं पाहिजे, आपल्या ताब्यामध्ये असलं पाहिजे. आणि 1849 जो कायदा आहे तो कायदा रद्द केला पाहिजे आणि हिंदूंच्या तावडीतून आपलं महाबोधी विहार हे मुक्त झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी या धम्म परिषदामधून झाली पाहिजे. जेणेकरून की आपण पाहतो की कोणत्याही म्हणजे मुस्लिमाची मस्जिद तिथे हिंदूंचा पुजारी नसतो किंवा मुस्लिमांच्या मस्जिदीमध्ये तिथे शिखांचा पुजारी नसतो किंवा शिखांच्या चर्चमध्ये अन्य धर्मीय पुजारी नसतो. मग बौद्धांच्याच महाविहारावरती हिंदूंचे पुजारी का, असा प्रश्न आपल्याला नेहमी वारंवार पडतो. परंतु ही गोष्ट 1849 मध्ये जे ऍक्ट निर्माण केला त्याच्यामध्ये 4 4 4 हिंदू आणि 4 बौद्ध आणि 5वा तिथला कलेक्टर अशी जी समिती निर्माण केली गेली ती समिती बरखास्त करण्याचा आपण आटोकाट प्रयत्न केला पाहिजे. आज बुद्धगयेला अनेक बौद्ध भिक्षू धरणे धरत आहेत. गेल्या 17-18 दिवसापासून सातत्यानं त्या ठिकाणी बौद्ध भिक्षू धरणं धरलेले आहेत. उपाशी तपाशी पोटी बौद्ध भिक्खूंनी धरणे धरलेले आहेत आणि बुद्धगया मुक्ती लढ्यासाठी ते मागणी करून लढा लढत आहेत. सुरुवातीला आपण पाहतो की अनागारिक धम्मपालाने बुद्धगया मुक्तीचा लढा लढला. त्यानंतर काही काळानंतर भदंत सुरेश ससाई, आर्य नागार्जुन सुरेश ससाई यांनी बुद्धगयाच्या मुक्ती लढा लढला. आता पुन्हा नव्याने भारतामध्ये सर्वीकडे धरणे, आंदोलन, मोर्चे आणि बैठका आणि जनजागृती ही समाजामध्ये होत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीच्या धम्म परिषदामधून सुद्धा बुद्धगयेचा महाबोधी विहार हे बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे, यासाठी प्रत्येकाने बिहारच्या मुख्यमंत्र्याला पत्र लिहिलं पाहिजे किंवा भारतात जे काही पंतप्रधान आहेत त्या पंतप्रधानाला पत्र लिहून आपण सांगितलं पाहिजे की महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांचं आहे आणि ते बौद्धांच्या ताब्यामध्ये मिळालं पाहिजे, या भावनेतून प्रत्येकाने बुद्धगया मुक्तीसाठी आपण प्राणपणानं बुद्धगयेला गेलं पाहिजे आणि बुद्धगयेला जाऊन बुद्धगया मुक्ती आंदोलनामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. तर आपली ही बौद्धांची अस्मितेचा प्रश्न आहे. बौद्धांच्या मोठ्या अस्मितेचा प्रश्न असल्यामुळं तो प्रश्न आपण सोडवण्यासाठी प्रत्येक बौद्धांनी आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी प्रत्येकाने आता बुद्धगयेला गेलं पाहिजे आणि बुद्धगयेमध्ये जाऊन आपला बोधगयेचा प्रश्न, बुद्धगया ही बौद्धांच्या ताब्यामध्ये आली पाहिजे, यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करण्याची मला वाटतं गरज आहे. आणि म्हणून सम्राट अशोकांनी असे अनेक बुद्धविहार निर्माण केले. अनेक ठिकाणी चैत्य, स्तूप, विहार, लेण्या कोरल्या आणि लेण्या कोरून त्यांनी बौद्धांचा एक इतिहास निर्माण केलेला आहे. आणि म्हणून बुद्धगया हे महाबोधी विहार बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे, यासाठी प्रत्येकाने आता बुद्धगयेला जाऊन आपला लढा मोठा निर्माण केला पाहिजे, या दृष्टीनं सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. सम्राट अशोकाने 84,000 बुद्धविहाराची निर्मिती केली आणि आपला पोटचा पुत्र महेंद्र आणि संघमित्रा धम्माला दान देऊन ते धम्माचा दायाद, धम्माचा सखा, धम्माचे वारस झालेले आहेत. आणि म्हणून आपणही आपल्या जीवनामध्ये बौद्ध धम्माचा वारस, बौद्ध धम्माचा सखा होण्यासाठी आपण आपल्या पोटचा पुत्र, पुत्री धम्माला दान देऊन धम्माचे दायक, धम्माचे वारस आपण झाले पाहिजेत. आणि हे होण्यासाठी आपल्याला आपल्या जीवनामध्ये तशा पद्धतीची बुद्ध धम्म संघाबद्दलची आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे, दानाची भावना असली पाहिजे, शिलाचं कर्म करण्याची भावना असली पाहिजे. आणि त्यासाठी जो भगवान बुद्धांनी दुःखमुक्तीचा मार्ग जो सांगितलेला आहे, तो दुःखमुक्तीचा मार्ग म्हणजे ज्याला आपण चार आर्य सत्य, आर्य अष्टांगिक मार्ग म्हणतो, त्या चार आर्य सत्य आणि आर्य अष्टांगिक मार्गाची आपण भावना केली पाहिजे. चार आर्य सत्य अष्टांगिक मार्ग आपल्या चित्तामध्ये, मनामध्ये वृद्धिंगत केला पाहिजे, वाढवला पाहिजे, विकसित केला पाहिजे आणि अशा पद्धतीने आपल्या मुलावरती चांगले संस्कार टाकले पाहिजेत. कारण संस्कार हे जीवनाला घडवत असतात, बनवत असतात. आणि म्हणून या मुदखेडमध्ये बघा, एक छोट्या छोट्या मुलावरती धम्माचे संस्कार व्हावे म्हणून 10 दिवस श्रामणेर पब्बज्जा दिली आणि या मुलावरती चांगले संस्कार टाकले. आपणही आपल्या जीवनामध्ये आपल्या मुलावरती, मुलींवरती चांगले संस्कार टाकले पाहिजेत. भगवान बुद्धाच्या काळामध्ये अनाथपिंडकाने जेतवन बुद्धविहार निर्माण करण्यासाठी बघा सोन्याच्या विंटा अंथरल्या होत्या. विंटा अंथरून भव्य दिव्य जेतवन बुद्धविहार तथागतांना बांधून दिलं. त्या बुद्धविहारामध्ये अनाथपिंडकाचा मुलगा कधी जात नव्हता. आणि म्हणून अनाथपिंडकाने आपल्या मुलाला जवळ बोलावलं आणि जवळ बोलावून सांगितलं, बाळ, हे घे, 4 आणे घे, 8 आणे घे, रुपया घे आणि बुद्धविहारामध्ये जा. म्हणजे काही नाणे दिले. एक रात्रभर विहारामध्ये झोपायला पाठवलं. मुलगा विहारामध्ये झोपून परत आला. दुसऱ्या दिवशी सांगितलं की भगवान बुद्धाचं धम्मदेशना, धम्म प्रवचन आहे, ते धम्म प्रवचन ऐकायला जा, भगवान बुद्धाची धम्मदेशना ऐकायला जा. आणि तिथे मग अनाथपिंडकाचा मुलगा भगवान बुद्धाची धम्मदेशना ऐकायला जातो आणि आपल्या चित्ताची, मनाची एकाग्रता करून भगवान बुद्धाची धम्मदेशना ऐकतो. आणि बसल्या बसल्याच त्या मुलाच्या मनामध्ये जे काही लोभ होता, पैशाची आसक्ती होती, ते निघून गेली आणि बसल्या बसल्या बालक स्रोतापन्न अवस्थेला गेला. म्हणजे चित्ताची, मनाची एकाग्रता, धम्मदेशना ऐकताना सुद्धा आपल्या चित्ताची, मनाची एकाग्रता अशी असली पाहिजे की बसल्या बसल्या आपल्यालाही लाभ झाला पाहिजे. आपला कोणता तरी अकुशल संस्कार आपला निघून गेला पाहिजे. आपले जुने जे अकुशल धर्म असतात, अकुशल कर्म असतात, जे काया वाचा मनाने जे अकुशल कर्म होतात, ते अकुशल कर्म निघून जाण्याचा आपल्या चित्तामध्ये भावना निर्माण झाली पाहिजे. जशी भगवान बुद्धाने राहुलाला सांगितलं की राहुला, ही भावना केल्याने तुझे हे अकुशल कर्म निघून जातील, तसं आपणही आपल्या जीवनामध्ये धम्म देशना ऐकल्यानंतर आपल्या चित्तातले अकुशल धर्म किंवा वाईट सवयी आपल्या निघून गेल्या पाहिजेत. जर आपण हिंसेचं कर्म करत असू तर हिंसेचं कर्म आपण त्यागलं पाहिजे. चोरीचं कर्म करत असेल तर चोरीचं कर्म त्यागलं पाहिजे. वाईट दुराचाराचं कर्म आपण करत असू तर त्याला त्यागलं पाहिजे. खोटं बोलणं, चहाडी करणं, चुगली करणं, कठोर शब्दाने बोलणं, निंदा नारस्ती करणं याची जर सवय असेल तर ते आपण त्यागलं पाहिजे. आणि ग्रामीण भागामध्ये नशेली पदार्थाचं मोठ्या प्रमाणामध्ये आजही तरुण वयाला जात आहेत. आपण पाहतो की ग्रामीण भागामध्ये दारूचे व्यसन अधिक मोठ्या प्रमाणामध्ये वाढू लागलेले आहे. समाजामध्ये शिक्षणाचा अभाव असतो. 9वी 10वी शिक्षण झालं की आपले मुलं दारूच्या व्यसनाधीनतेच्या मार्गाला लागत आहेत. आणि म्हणून हे व्यसनाधीनता सोडून टाकण्यासाठी आपण धम्माच्या प्रवाहामध्ये, धम्मयानामध्ये बसून आपण आपला हा जो धम्मयान आहे ते दुःखमुक्तीच्या पलीकडे जाण्यासाठी धम्मयानामध्ये बसून आपण आपलं जीवन पावन पवित्र बनवलं पाहिजे. आणि म्हणून हा जो धम्म मार्ग आहे, या धम्म मार्गामध्ये येण्यासाठी आपण सातत्यानं धम्म प्रवाहामध्ये आलं पाहिजे आणि आपल्या मुलावरती चांगला संस्कार टाकला पाहिजे. कारण एका ठिकाणी म्हटलेलं आहे की संस्कारेण संस्कृती, संस्कारातूनच चांगले संस्कार घडत असतात. आणि म्हणून आपल्या मुलावरती, मुलींवरती चांगले संस्कार देणं हे जीवनामध्ये अतिशय महत्वाचं असते. आणि म्हणून केवळ आपल्या समाजामध्ये नाही तर साऱ्या समाजातल्या, बहुजन समाजातल्या लोकांनी धम्म परिषदेला आलं पाहिजे. भगवान बुद्धाच्या काळामध्ये सुनीत नावाचा भंगी होता. तो भंगी समाजातल्या सुनीत नावाच्या भंग्याने तथागताचा उपदेश ऐकला आणि तो भंगी माणूस बुद्ध धम्मामध्ये आला. सोपाक नावाचा मातंग होता, मशानभूमीमध्ये त्याला बांधलं होतं. त्या मशानामध्ये बांधलेल्या सोपाक नावाच्या बालकाला तथागताने सोडलं, त्याला धम्माचा उपदेश दिला आणि धम्माची दीक्षा दिली. बघा, मातंग समाजाचा एक सोपाक नावाचा बालक बुद्ध धम्मामध्ये येतो आणि बौद्ध धम्मामध्ये येऊन तो प्रवचित होतो. आणि म्हणून आजच्याही मातंग समाजाने त्या सोपाक नावाच्या बौद्ध भिक्खूचा आदर्श घेतला पाहिजे. त्या सोपाक नावाच्या बौद्ध भिक्खूचं दर्शन घेण्यासाठी भगवान बुद्धाच्या काळातले ब्राह्मण लोक त्या सोपाक नावाच्या अरहंत बौद्ध भिक्षूचं दर्शन घेण्यासाठी लाईनीच्या लाईनी लावून त्या अरहंत बौद्ध भिक्खूचं दर्शन घेत होते. म्हणजे जन्म इथे श्रेष्ठ नाही, इथे कर्म श्रेष्ठ मानलेला आहे. जन्म कोणत्या जातीमध्ये, कोणत्या धर्मामध्ये मनुष्य जन्माला येतो ते फारसं महत्व नाही. माणसाचे कर्म, माणसाचे आचरण याला बौद्ध धर्मामध्ये महत्वाचं स्थान आहे. आणि म्हणून सोपाक नावाच्या अरहंत बौद्ध भिक्खूचं दर्शन त्या काळातल्या ब्राह्मण लोकांनी घेतलेलं आहे. उपाली नावाचा न्हावी होता. न्हावी उपाली नावाच्या न्हाव्याने बौद्ध धम्माचा उपदेश ऐकला, न्हावी समाजातला बौद्ध भिक्खू झाला आणि तोच विनयामध्ये पारंगत झाला. आणि त्याने पहिल्या धम्म संगीतीमध्ये आज जो विनय पिटक आपण ग्रंथ पाहतो, तो विनय पिटक नावाचा ग्रंथ जो आज आपण पाहतो, तो उपाली नावाच्या भिक्खूने मुखोद्गतपणे भगवान बुद्धाचे विनय सांगितल्या गेले आणि त्याचा ग्रंथ विनय पिटक झालेला आहे. म्हणून उपाली नावाच्या न्हाव्याने सुद्धा बुद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या जीवनामध्ये बौद्ध धम्माला, म्हणजे बौद्ध धम्माला मजबूती करण्यासाठी न्हाव्याने, उपाली नावाच्या न्हाव्याने बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन धम्माचा विनय हा परिपक्व केला आणि आज संपूर्ण भिक्खू भिक्खुनी त्या धम्म आणि विनयाचं आचरण करतात. अशा पद्धतीनं चापा नावाची पारध्याची मुलगी होती. आज आपण अनेक भागामध्ये तांडे पाहतो उभे राहिलेले, छोटे छोटे त्यांचे घरं पाहतो. केवळ शिक्षणाचा अभाव असल्यामुळं, अज्ञान असल्यामुळं, गरिबी आणि दारिद्र्य असल्यामुळं हे आपण पाहतो. त्यांना बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं शिक्षणाचं महत्व न समजल्यामुळं आजही ते त्याच परंपरेमध्ये, त्याच वर्तनामध्ये, त्याच आचरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यांना सुद्धा धम्म परिषदेमध्ये आणलं पाहिजे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा जो मूल मंत्र आपल्याला दिला, तो मंत्र त्यांनी सुद्धा धम्म परिषदेमध्ये येऊन ऐकला पाहिजे आणि आपल्या मुलावरती, मुलींवरती चांगले संस्कार टाकून धम्म शिक्षण देऊन जसं आपली प्रगती आपण केलेली आहे, आपणही जसं अंधारातून प्रकाशामध्ये आलो तसं प्रकाशातून प्रकाशाकडे जाण्यासाठी त्यांनी सुद्धा वाटचाल केली पाहिजे आणि आपल्या जीवनाचा उद्धार केला पाहिजे. आणि म्हणून सदैव अशा पद्धतीनं आपण आपल्या या मानवी जीवनामध्ये साऱ्या बहुजन समाजातल्या लोकांमध्ये हा बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. धम्म परिषदा केवळ बौद्धांच्याच नसल्या पाहिजेत, तर साऱ्या बहुजन समाजामध्ये, साऱ्या बहुजन समाजातले लोक, ज्यांना आपण पाहतो की बहुजन समाजामध्ये राग नाही का? बहुजन समाजातल्या लोकांना द्वेष नाही का? बहुजन समाजातल्या लोकांमध्ये क्रोध नाही का? बहुजन समाजातल्या लोकांमध्ये विकार नाहीत का? सकाळी बौद्ध लोकांमध्येच विकार आहेत. जसं विपश्यना साऱ्या जाती धर्माचे लोक करतात, सारे लोक विपश्यनेला जातात, कायानुपश्यना करतात, वेदनानुपश्यना करतात, चित्तानुपश्यना करतात, धम्मानुपश्यना करतात आणि आपले विकार नष्ट करतात. तशा पद्धतीनं धम्म परिषदामध्ये सुद्धा ज्या पद्धतीनं विपश्यनेमध्ये अनेक लोक, साऱ्या जाती धर्माचे लोक विपश्यनेला जातात, तसं आता अलीकडे साऱ्या जाती धर्माच्या लोकांनी धम्म परिषदेला आलं पाहिजे, भगवान बुद्धाचा उपदेश ऐकला पाहिजे, पंचशील ऐकलं पाहिजे, त्रिशरण पंचशील घेतलं पाहिजे, अष्टांगिक मार्ग ऐकला पाहिजे आणि जे काही बौद्ध तत्वज्ञान आहे त्याला ऐकून आपल्या स्वतःचं मन परिवर्तन करून घेतलं पाहिजे. तर बहुजनांच्या समाजामध्ये धम्म परिषदाचं लोण पसरत राहील. आणि बाबासाहेब आंबेडकर ज्या पद्धतीने म्हणाले होते की मला जर आयुष्य लाभलं तर संपूर्ण मी भारत बौद्धमय करेन, हे बाबासाहेब आंबेडकरांचं वचन जर पूर्ण करायचं असेल तर साऱ्या बहुजन समाजामध्ये बुद्ध धम्माचं शिकवणूक, बुद्ध धम्माचे तत्वज्ञान किंवा बौद्ध धम्माचं आचरण साऱ्या समाजापर्यंत आपण पसरवण्याचं काम या मला वाटतं या धम्म परिषदेच्या माध्यमातून आपण केलं पाहिजे. या मुदखेड गावामध्ये मी ऐकलं की साऱ्या समाजातल्या लोकांनी धम्म परिषदेला दान दिलेलं आहे. म्हणजे अन्नदान हे आज आपण पाहतो, जसं त्यांनी अन्नदानाच्या स्वरूपामध्ये मदत केली तसं त्यांनी धम्मदेशनेला ऐकण्यासाठी येऊन सुद्धा भगवान बुद्धाची धम्मदेशना ऐकली पाहिजे. आणि काय धम्म उपदेश आहे, काय आपण कशासाठी या धम्म परिषदेला दान दिलं, ते ऐकण्यासाठी सुद्धा प्रत्येकाने इथं आलं पाहिजे आणि आपल्या स्वतःचं मन परिवर्तन करून घेतलं पाहिजे. आजच्या या मंगलमदिनी एवढीच मंगलकामना, सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो की आपण साऱ्या समाजातल्या, बहुजन समाजातल्या लोकांनी या धम्मपरिषदेला येत राहावं, आपलं स्वतःचं मन परिवर्तन करून आपल्या कायेचे कुशल कर्म, वाचेचे कुशल कर्म, मनाचे कुशल कर्म, मनाच्या या कुशल कर्माने आपल्या मनातला रागाची भावना, आपल्या मनातली द्वेषाची भावना, आपल्या मनातली क्रोधाची भावना नष्ट करून आपलं हे मानवी जीवन पावन, पवित्र आणि मंगलमय बनवण्याचा प्रयत्न कराल, अशी एक मंगल कामना, सद्भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि या ठिकाणी हे छोटीशी धम्मदेशना मी या ठिकाणी समाप्त करतो. भवतु सब्ब मङ्गलं, रक्खन्तु सब्ब देवता, सब्ब बुद्धानु धम्मानु संघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते.